KTN Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात KTN Maharashtra news. काही ठळक बातम्या.
KTN Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात KTN Maharashtra news. काही ठळक बातम्या. उठ बंजारा जागा हो, आरक्षणाचा धागा हो, एक दन समाजेसारू. महाराष्ट्र शासनाने हैदराबाद गॅझेटनुसार सकल बंजारा समाजाला अनुसूचित जमाती ST प्रवर्गात समाविष्ट करावे या मागणीसाठी सर्व किनवट माहूर तालुक्यातील सकल बंजारा बंधू भगिनींनी व युवकांनी या भव्य रॅलीत सहभागी व्हावे असे आवाहन सकल बंजारा समाज बांधव किनवट माहूरच्या वतीने करण्यात आले आहे. सदरील रॅली ही गुरुवार दिनांक 18 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 11:30 वाजता माननीय सहाय्यक जिल्हाधिकारी किनवट यांना निवेदन देण्यासाठी कलावती गार्डन किनवट येथून निघून माननीय सहाय्यक जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर करून भव्य सभेमध्ये रूपांतरित होणार आहे. तेव्हा या मोर्चासाठी लाखोच्या संख्येने उपस्थित राहण्याची विनंती सकल बंजारा समाज बांधवच्या वतीने करण्यात आली आहे. यासंबंधी आज दिनांक 17 सप्टेंबर रोजी दुपारी 2 वाजता पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. या प्रसंगी समाजातील काही समाज बांधवांनी पत्रकार परिषदेतून बंजारा समाज आरक्षण अनुसूचित जमातीतून का व कशासाठी हवे आहे याबद्दलची माहिती दिली व मोर्चात लाखोच्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहनही केले. या मोर्चात जवळपास 50,000च्या आसपास समाज बांधव किनवटमध्ये येतील असा अंदाजही समाज बांधवांनी व्यक्त केला. सदरील पत्रकार परिषदेत सर्व पक्षीय समाज बांधव उपस्थित होते. या प्रसंगी सचिन भाऊ नाईक, धरमसिंग राठोड, कॉम्रेड अर्जुन आडे, प्रफुल्ल राठोड, शरद राठोड, आकाश जाधव, समाधान जाधव, ॲडव्होकेट उदय चव्हाण आणि प्रकाश गब्बा राठोड आदीने आपले मत व्यक्त केले. सकल बंजारा समाजाचे अनेक समाज बांधव या पत्रकार परिषदेत उपस्थित होते.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा KTN Maharashtra news channel. Subscribe करा, लाईक करा, पुढील ग्रुपवर शेअर करा.